नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये परत एकदा आपल्याला वाढ होताना दिसत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये वाढ होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच एकवीस ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेले आठ हजार चारशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान आहे सातशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार चारशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेले तीन हजार तीन क्विंटलची, किमान दर आहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेले एक हजार आठशे तीन क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार एकशे पंचावन्न रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.